राजकारणात असे काही भावंड आहेत ज्यांच्या येण्याची अवघा महाराष्ट्र वाट पाहतोय. त्यातील एक म्हणजे thackeray बंधू. मनसे अध्यक्ष raj thackeray आणि शिवसेना thackeray गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray या दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांची भावना आहे. ही दोन्ही भाऊ कधी एकत्र येणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली. अशातच एका व्हिडिओने सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा ही एका दिवसासाठी का होईना पण पूर्ण केली. विधानसभेच्या निवडणुकीनंतर raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र दिसल्याने आता राजकीय वर्तुळात चांगल्या चर्चा रंगल्यात. लोकसभा असो किंवा विधानसभा या दोन्ही निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात जोरदार टीका करणारे raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र भेट घेताना दिसून आले. या भेटीचं निमित्त होतं ते भाच्याचं लग्न. raj thackeray यांची बहीण जयवंती देशपांडे यांचा मुलगा यश देशपांडे यांचा विवाह सोहळा हा रविवारी थाटामाटात पार पडला. दादरमधील राजे शिवाजी विद्यालयात या लग्नाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कौटुंबिक कार्यक्रमात uddhav ठाकरेंनी हजेरी लावली आणि दोन्ही मामा या लग्न सोहळ्यात एकत्र दिसून आले. प्रचंड मोठ्या उलथापालथी आणि प्रदीर्घ काळानंतर मुंबईत दोन्हीही thackeray बंधू भाच्याच्या लग्नानिमित्त एकत्र आले. यावेळी uddhav thackeray, raj thackeray आणि उद्धव ठाकरेंची पत्नी रश्मी ठाकरे ह्या तिघांनी देखील संवाद साधलाय. thackeray कुटुंबातील सगळेच या विवाह सोहळ्याला हजर होते, पण thackeray बंधूंनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतले. काही दिवसांपूर्वी रश्मी ठाकरेंचा भाचा आणि श्रीधर पाटणकर यांच्या मुलाच्या लग्न सोहळ्याला राज ठाकरेंनी उपस्थिती लावली होती. त्यावेळी रश्मी ठाकरेंनी राज ठाकरेंचं स्वागत देखील केलं. त्यावेळी uddhav thackeray आणि raj thackeray या दोन्ही भावांची भेट ही थोडक्यासाठी हुकली. मात्र रविवारी पार पडलेल्या या कौटुंबिक कार्यक्रमात दोन्ही भाऊ पुन्हा एकदा एकत्र दिसून आले. राजकीय क्षेत्रात thackeray बंधू पुन्हा एकत्र यावे अशी मराठी माणसांची भावना आहे. यावर uddhav thackeray आणि raj thackeray हे भाऊ आहेत. त्यांनी घेतलेला निर्णय हा महाराष्ट्र मान्य करेल. गेल्या अनेक वर्षांपासून ही चर्चा सुरू आहे आणि त्या चर्चेत माझ्यासारखा माणूस देखील सहभागी असतो. raj thackeray यांच्यासोबत देखील मी काम केलंय. त्यांच्या कुटुंबासोबत मित्रत्वाचं नातं राहिलंय. uddhav thackeray हे देखील माझे भाऊ आणि मित्राप्रमाणे आहेत. काल ते एकत्र दिसून आले याचा नक्कीच आनंद आहे. महाराष्ट्राचं thackeray कुटुंबावर जीवापाड प्रेम आहे अशी प्रतिक्रिया thackeray गटाचे खासदार संजय राऊतांनी दिली आहे. त्यामुळे आता आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत uddhav thackeray आणि raj thackeray हे दोन्ही भावंड एकत्र येणार का आणि राजकीय विश्वात एक नवं पर्व पाहायला मिळणार का याचीच आता सर्वांना उत्सुकता आहे.